जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीदत्ता कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज सांगली रस्ता ते सिनर्जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ते एस टी वर्कशॉप ते कारंजा चौक या सवा किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी अडीच कोटींचा निधी मंजूर झाला आहे या कामाला सुरुवात झाल्याने आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष कदम भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन सर यांनी भेट देऊन पाहणी केली यावेळी महादेव अन्ना पंकज मेहत्रे दिगंबर जाधव सागर वनखंडे श्रीकांत एडके अमित शिंदे योगेश दरवंदर एसटी डेपो प्रशासन सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक प्रशांत जगताप सेवा सदन हॉस्पिटल स्टाफ गजानन हाऊसिंग सोसायटी लालनगर व भागातील नागरिक उपस्थित होते गेले तीस ते पस्तीस वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे मोहन वनखंडे सर तसेच दिगंबर जाधव हो, यांनी रस्त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष कदम यांच्याकडे पाठपुरावा केला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या रस्त्यासाठी अडीच कोटींचा निधी उपलब्ध करून देऊन हॉट मिक्स डांबरीकरण कामाची सुरुवात झाली समीदा कदम मोहन वनखंडे सर यांनी नागरिकांसह आज रस्त्याची पाहणी करून नागरिकांच्या सूचना घेतल्या नागरिकांनी समाधान व्यक्त करत समीदादा कदम व मोहन वनखंडे सर यांचा नागरी सत्कार करून आभार मानले या रस्त्याला लागणाऱ्या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनायजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष कदम यांनी विशेष प्रयत्न करून नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केले त्याबद्दल मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले शहरातील एक सर्वात महत्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणून आपण की इथं असणारा एस टी वर्कशॉप सिनर्जी हॉस्पिटल सेवा सदन हॉस्पिटल आणि एस टी वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी गजान हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता त्याचं काम सुरू झालेलं आहे मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरेसाहेब आणि समीरदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ अकराशे मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरा शहरामधल्या दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षेची प्रलंबित मागणी होती की येणारे एम आर डी सीतून येणारे जे लोक आहेत गोदरेज फॅक्टरी पासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं मिशन मधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं अशा लोकांच्या आता सोय एम आर डी सी ज्या असतील एस टी वर्कशॉप असतील गजान हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत सेवा सदन आणि इथं असणार सिनरजी हॉस्पिटल हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत त्या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा अँब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते मान्य समीरदादानी खूप मोठं योगदान दिलंय खरं मला आश्चर्य वाटतंय की दादानी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम त्यासाठी विशेषतः समीरदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक दोन आणि तीन या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती दादा दोन नंबर आणि तीन नंबरचा हा मधला असणारा आहे इकडे गेला तर दोन नंबर इकडे गेला तर तीन नंबर आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समीर माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय आहे त्याचं काम सुरू झालंय सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या पंधरा दिवसाचे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची एस टी वर्कशॉप कर्मचाऱ्यांची इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे तर मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद गजानन सोसायटी संचालक Uh, आमच्या सोसायटीमधून मिरजमध्ये जाण्यासाठी आतापर्यंत फार कसरत करावी लागायची रस्त्याची सोय नव्हती अल्फान्सो uh, वगैरे इतर स्कूलला जाण्यासाठी मुलांना जाण्या येण्यासाठी फार अडचण होत होती तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे आणणेसुद्धा फार अवघड झालं होतं तथापि आज हा रस्ता uh, आता मगाशी मानखंडी सरांनी सांगितल्याप्रमाणे समितीचा कदमच्या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि हा रस्त्याचं फार सोयीस्कर झाले इथल्या नागरिकांना तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी गुलमर्ग कॉलनी मेघजीबाईवाडी इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा मिरजमध्ये जाण्यासाठी फार सोयीस्कर झालेलं आहे तर त्यामुळं आम्ही सं संस्थेच्या वतीनं स गजान सोसायटीच्या वतीनं आम्ही समजा कदम वानखंडे सर तसेच इतर कार्यकर्ते दिगंबर जाधवसाहेब यांचा सगळ्यांचा सा आम्ही आभार मानतो